नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या वतीने भाळवणी येथे न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी एसएससी परीक्षा 2024-25 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव खानापूर तालुक्याचे तहसीलदार माननीय योगेश्वर टोपे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. आज न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी येथे एसएससी परीक्षा 2024-25 पहिल्या तीन गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ कार्यक्रमावेळी माननीय टोपे साहेब म्हणाले, विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावे. त्याचबरोबर देशाचे तुम्ही भविष्य आहात, त्यामुळे तुम्ही अभ्यासामध्ये हुशार असणे गरजेचे आहे. तुमच्याकडून आई वडिलांच्या खूप अपेक्षा आहेत. मोबाईलपेक्षा मैदानी खेळ याकडे लक्ष देणे आजकालच्या विद्यार्थ्यांची गरज आहे, असेही विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी सेमी इंग्लिश प्रथम क्रमांक कुमारी सिद्धी अमोल जाधव, द्वितीय क्रमांक कुमारी वैष्णवी पांडुरंग इंगळे, तृतीय क्रमांक आदित्य विजय यादव, मराठी माध्यम प्रथम क्रमांक कुमारी मुस्कान शकील मुलानी, द्वितीय क्रमांक कुमारी ऋतुजा दिनकर शिरतोडे, तृतीय क्रमांक समर्थ सचिन सूर्यवंशी, द्वितीय क्रमांक कुमारी वसुंधरा विनायक शिरतोडे यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 10वी व 12वी नंतर करिअर कशामध्ये करावे यासाठी अनेक अडचणी येत असतात. यासाठी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर केदार जगदाळे यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. त्यावेळी त्यांनी बोलताना 10वीनंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स त्याचबरोबर इतरही कोर्सेसमध्ये आपण करिअर करू शकतो याचे मार्गदर्शन त्यांनी दिले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती खानापूर तालुक्याचे तहसीलदार माननीय योगेश्वर टोपे साहेब, सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव, doctor Kedar Jagdale sir, new English school हायस्कूलचे मुख्याध्यापक माने सर, विनायक शिरतोडे, जिल्हाध्यक्ष ओंकार चिरमे, सचिव नितीन सूर्यवंशी, जिल्हा निरीक्षक धनाजी पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निवृत्ती जगताप, विटा शहराध्यक्ष शिराज शिकलगार, कडेगाव तालुकाध्यक्ष अनिल पाटील, खानापूर तालुका अध्यक्ष नाना मंडलिक, तासगाव तालुका अध्यक्ष विकास शेंडगे, वाळवा तालुका अध्यक्ष धैर्यशील बाबर, अनिकेत मोरे, रवींद्र निकम, किरण क्षीरसागर, गणेश पाटील, दशरथ पाटोळे, सचिन शिरतोडे, दिग्विजय सुतार, सचिन कारंडे, आशिष मोहिते, शाहिद मुल्ला, ओंकार पाटील, परशुराम होळकर, विशाल शिंदे, महादेव पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा रिपोर्टर सदाशिव पोद्दारची रिपोर्ट.